नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 3 जानेवारी सकाळ पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम म्हणजे ज्या काही हवामान प्रणाल्या बनलेल्या आहेत त्यांचं जर बोलायचं झालं तर हरियाणाच्या आसपास हवेची चक्राकार स्थिती आहे आणि हवेची उलटी चक्र स्थिती ओडिशाच्या आसपास आहे. यामुळे एक हवेचं जोड क्षेत्र उत्तर प्रदेशपासून मध्य प्रदेशच्या आसपासपर्यंत बनलेलं आहे आणि या ठिकाणी कमदाचा पट्टा बनला आहे. बाकी त्यामुळे त्या भागांमध्ये पाऊस सक्रिय झालेला आहे किंवा राज्यातीलही काही भागांमध्ये त्यामुळे ढगाळ हवामानाचं स्थिती निर्माण होते. सोबतच कमी दाबाचं क्षेत्र या ठिकाणी आहे, हे आता हळूहळू उत्तर पूर्वेकडे सरकत तीव्र कमी दाबाच्या स्वरूपात असे येणार आहे. याचा प्रभाव कर्नाटक किनारपट्टीला दिसू लागला आहे. बाकी सध्या जर आपण पाहिलं की राज्यात ढगांची स्थिती काय आहे तर धुळे नाशिकच्या काही भागांमध्ये सध्या काही अंशी ढगाळलेलं हवामान आहे. आणि जर येत्या 24 तासातील पावसाचा विचार करायला गेलो तर येत्या 24 तासांमध्ये जे काही पावसाची शक्यता दिसते ती अमरावती, वर्धा, नागपूर याच्या आसपास किंवा अकोल्याच्या आसपास हलका पाऊस किंवा ढगाळ हवामान राहण्याची शक्यता जास्त आहे. म्हणजे स्थानिक ढग तयार झाले तर रात्री उशिरा किंवा परवाच्या पहाटेपर्यंत अमरावती, वर्धा, नागपूरमध्ये थोड्याशा पावसाच्या सरी पाहायला मिळतील. या व्यतिरिक्त धुळ्याच्या आसपासही काहीसे स्थानिक ढग तयार झाले तर थोड्याशा एखाद्या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलके थेंब पाहायला मिळण्याची शक्यता आहे. बाकी इतर ठिकाणी सध्या तरी पावसाचा जास्त काय अंदाज नाही. आणि या ठिकाणी सुद्धा जो पाऊस असेल तो स्थानिक पातळीवरती थोडेसे ढग तयार होतील आणि थोडासा किंवा एकदम हलकासा पाऊस झाला तर होईल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी लाल रंगात सबस्क्राईब बटन दाबा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.